36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
खुलताबाद तालुक्यातील पळसवाडी येथे शासनाने संपादित केलेल्या जमिनीवरील अतिक्रमण उठवण्यात यावे यासाठी गेल्या 3 दिवसांपासून उपसरपंच सोमनाथ रामराव ठेंगडे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. जोपर्यंत गावातील अतिक्रमण हटवत नाही तोपर्यंत उठणार नाही असा पवित्रा उपसरपंच यांनी घेतलेला आहे. गावामध्ये गट क्रमांक 189 मधील जमीन 1972 साली शासनाने घरकुल योजनेसाठी जमीन संपादित करण्यात आली होती. 33 बाय 33 चौरस फूट प्लॉट त्यावेळचे तहसीलदार आणि पालकमंत्री अफिक झाकेरिया यांच्या हस्ते वाटप करण्यात आले होते. 1972 पासून 172 कुटुंबांच्या मालमत्तेचे ग्रामपंचायतमध्ये 8 अ ची नोंद वहीमध्ये नोंद आहे. ग्रामपंचायतमध्ये 1971-72 मधील ग्रामसभेची सनद आहे. शाळा, समाज मंदिर, हातपंप, दवाखाना अशा अनेक शासनाच्या योजना 1980 पासून या जागेवर राबवण्यात आलेल्या आहेत. 172 कुटुंब येथे आजही राहतात. ग्रामपंचायतचा करही येथील लोक नियमित भरतात. एवढे सबळ पुरावे असतानाही येथील गोरगरीब दलित लोकांना न्याय मिळत नाही. अधिकाऱ्यांना वारंवार कळवून पत्रव्यवहार करून कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. आज रोजी रस्ता बंद असल्यामुळे पूर्ण गावाला वेढा मारून घरापर्यंत येथील नागरिकांना जावं लागतंय. अनेक समस्यांना तोंड देऊन येथील लोक राहत आहेत. त्यामुळे एकदा तरी तहसीलदार साहेबांनी समक्ष येऊन पाहणी करून जावं असे येथील लोकांचा आग्रह आहे. कोविड काळात मूळ मालक अप्पाराव यादवराव जगताप यांच्या वारसदारकडून समाज मंदिर प्रांगण, हातपंप, शाळा आणि रस्ता ताब्यात घेण्यात आला आहे. या तक्रारीबाबत प्रशासनाकडे वारंवार तक्रार आणि पत्रव्यवहार करूनही कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे उपसरपंच सोमनाथ रामराव ठेंगडे आणि पळसवाडी ग्रामस्थ दिनांक 17 फेब्रुवारी 2025 पासून खुलताबाद तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. सरपंच दगडू भेंडे, जनार्दन ओटे, संतोष ठेंगडे, शिवाजी गायकवाड, मारुती औटे, गणेश ठेंगडे, सीताराम पवार, अप्पासाहेब काळे, नर्मदाबाई हिवाळी, इंदुबाई गायकवाड, जायदाबी शेख, शेख हमीद शेख शब्बीर, हनीफ शाह, नसीर पठाण, साहेब खान पठाण, कैलास पवार, बुद्धम गायकवाड, सुधाकर दहिवाल, मनसूर सय्यद या सर्वजणांनी उपोषणासाठी पाठिंबा दिला आहे.
दिवस द्या आपल्याला नोटीस देऊन.
सर, तुम्ही माझी विनंती सुद्धा करू नका मला.
नाही, दोन्ही पक्षांचा आमने
आपण
दोन्ही पक्ष नाही लागत मला कोणी पक्ष आता
सुनावणी घेणार आहे ना मग एका
सुनावणी तर घ्यावं लागेल ना, निर्णय घ्यायचा की नाही.
तुम्ही सुनावणी काय घ्या तिकडे घ्या.
तसं नसताना ते सुनावणी घेताना नोटीस द्यावं लागेल त्यांना.
अहो, सर, मी 45 वर्ष झाली मला गाव चालू. मी एवढा अज्ञान माणूस नाही.
बरोबर आहे.
सर, सुनावणी मला, मी इतका अज्ञान माणूस नाही. तुम्हाला सरळ, मला 45 वर्ष झाले गाव चालवून आणि याची खडा ना खडा माहिती मला.
हो बाबा,
मला आतापर्यंत एकाही अधिकाऱ्यांना उत्तर दिलं नाही. कलेक्टर असो, तुम्ही ऐका, कलेक्टर असो, कमिशनर असो, तहसील असो.
आता देऊन आम्ही-
आता हे कालचं पत्र दिलं तर तुमच्या तहसीलदारापर्यंत पत्र पोहोचलं नाही कालचं आमचं.
नाही, आहे, आहे.
नाही नाही, आता पण तुम्ही आता गडबडले, आता घेऊन आले.
हो, हो, हो.
मी मरायला आलो तर तुम्ही
आपण करून घेऊ.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी धरमसिंग मिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.